Bharat Ratna doctor M S Swaminathan यांचा जन्मदिवस हा शे शाश्वत शेती दिन म्हणून उत्साहात संपन्न. भारती विद्यापीठाच्या लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालय व उद्यानविद्या महाविद्यालय आणि कृषी विभाग हिंगणगाव, तालुका कडेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने महाविद्यालयामध्ये शाश्वत शेती दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शाश्वत शेती दिनानिमित्त कार्यक्रमाअंतर्गत मार्गदर्शन शिबिर व भागातील प्रगतशील शेतकऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयातील कृषी विस्तार शिक्षण विभागाअंतर्गत करण्यात आले. सेंद्रिय शेतीबरोबर उत्पादन वाढ, काढणी पश्चात तंत्रज्ञान इत्यादी बाबींचा अवलंब करत विषमुक्त शेतीचा व उत्पन्न वाढीचा कानमंत्र देण्यात आला. गांडूळ खत, सेंद्रिय खते याचा अधिकाधिक वापर करत पर्यावरणपूरक शेतीकडे वळण्याची गरज स्पष्ट केली. जमिनीची सामुपोषक ठेवण्याची काळाची गरज असल्याचं स्पष्ट करत जमिनीची उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीने ही माहिती याप्रसंगी देण्यात आली. शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीचा वापर करून विविध पिकांच्या उत्पादना वाढीवर चर्चा करण्यात आली. उपस्थित प्रगतशील शेतकरी तसेच कृषी उद्योजकांनी आपली मते मांडण्याचा प्रयत्न करत कार्यक्रमाचं औचित्य साधून केला. शाश्वत शेतीचा विचार करताना आपल्या स्वतःच्या कुटुंबियांनी विषमुक्त अन्नधान्य कसं मिळेल यासाठी प्रयत्न करण्याची गरज दाखवून दिली. त्यांनी पुढे विविध सेंद्रिय पर्यावरणपूरक गोष्टी उदाहरणांसहित स्पष्ट करण्यात आल्या. कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अधिकराव जाधव अध्यक्षस्थानी होते. यावेळी संभाजी पाटकुरे, तालुका कृषी अधिकारी कडेगाव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राहुल बिरनाळे, मंडळ कृषी अधिकारी कृषी विभाग, डॉक्टर रणवीर पवार, उपप्राचार्य शिक्षण विभाग व डॉक्टर युवराज जाधव, उपप्राचार्य कुणाल किशोर, कार्यक्रम समन्वयक डॉक्टर चारुदत्त औताडे, प्रगतशील शेतकरी चंद्रकांत यादव, ड्रॅगन फ्रूट्सचे अध्यक्ष आनंदराव पवार, शिव अंबे ॲग्रो प्रोड्युसरचे शिवाजी मोहिते, शैलेंद्र पाटील, प्राध्यापक रमेश पवार व डॉक्टर धनश्री निगडे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन शिवानी कनसे यांनी केले तर उपस्थितांचे आभार डॉक्टर युवराज जाधव यांनी मानले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.